नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle मध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काय काय झालं, काय वाटलं, एवढे व्हॉट्सअप मेसेज काल तुमचे की टॅप पण वाजत होता आणि फोन पण वाजत होता, एवढे मेसेज, ताई गेली कुठं, ताईनं स्टेटस टाकला पण ताई live आली नाही, ताई गेली कुठं. तर आपल्या लाईव्हला नजर लागली. <coughs> स्पष्ट भाषेत सांगायचं तर आपल्या लाईव्हला नजर लागली किंवा माझा मूड घालवला. एकतर मी खूप कामासाठी गेले होते घराच्या बाहेर, जवळजवळ 5 वाजल्यापासून मी कंटिन्यू काही ना काहीतरी काम करत होते, त्यामुळं मला घरी यायला उशीर झाला आणि घरी आल्यावर माझा मूड घालवणारी व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, त्या व्यक्तीनं तोच मूड घालवला. त्याच्यामुळं मी एवढी मोठी चूक केली, मला माहिती आहे की अख्खा महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा माझी लोकं वाट बघत होते आणि मी एका व्यक्तीसाठी स्वतःचा मूड घालून घेतला. ही मी खूप मोठी चूक केली. माझी चूक मला मान्य आहे. मी सगळ्यांची तुमच्या मनापासून माफी मागते. ज्यांनी माझा विचार केला, ज्यांना वाटत होतं ताईला काही झालं का काय, ताई एवढी येणार होती, एवढी हौसेनं रोज आपल्या पुढे येते आणि का आली नाही, तर या सगळ्याला हे कारण होतं. पण मी खूप मोठी चूक केली की एका व्यक्तीसाठी 10 जणांकडे दुर्लक्ष, 10 काय 10,000 लोकांकडे दुर्लक्ष केलं. तर खूप खूप सॉरी की आता हे शिका, आता हे शिका माझ्याकडनं, मी जे काल शिकले हे तुम्ही शिका. की विचार केला, मी रडले, विचार केला, सगळं केलं, पण मला हे नंतर हे झालं की अख्खा महाराष्ट्र माझी वाट बघतोय, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत आपले गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, काय सांगू तुम्हाला, सगळ्याकडची लोक आपली वाट बघतायत आणि एका व्यक्तीसाठी आपण आपला मूड घालून आपण आपला लाईव्ह कॅन्सल करतोय. की तुम्ही मला ऍडजस्ट केलं असतं की मी 8:30 9ला जरी live आले असते तरी तुम्ही मला ऍडजस्ट केलं असतं की चल ताई अर्धा तास आम्ही तुझी वाट पाहिली, तू नाही आली, पण काय ग तुला काम होतं किंवा काय, तुम्ही सगळे प्रेम करता आणि तुम्ही सगळ्यांनी ऍडजस्ट केलं असतं. तरी पण मी एका व्यक्तीसाठी स्वतःचा मूड घालवून घेतला आणि माझ्यामुळं 10,000 लोकांचा मूड गेला किंवा त्यांना वाईट वाटलं, त्यांना माझी काळजी वाटली, या सगळ्या चुका मी करून बसली आहे. तर खूप मनापासून सॉरी की मी काल live येऊ शकले नाही आणि ही चूक मी केली, ही तुम्ही करू नका कधी आयुष्यात. सांगायचा उद्देश माझा हा आहे की एका व्यक्तीसाठी 10 जणांचा मूड घालवण्यासारखं पाप माझ्या मते जगात कुठलंही नाही आणि ते पाप मी माझ्या पदरात काल घेतलेलं आहे. तर प्रत्येक वेळी लोकांचा विचार करा, प्रत्येक वेळी फक्त आपल्या मूडचा विचार करणं किंवा एखादी व्यक्ती मुद्दाम आपल्याला त्रास देते आणि त्याच व्यक्तीचा विचार करून आपण 10,000 लोकांना रडवणं किंवा वाट बघायला लावणं ह्याच्यासारखं दुसरं पाप नाही. तर तुम्ही पण तुमच्या आयुष्यात ही चूक कधीही करू नका की एका नालायक व्यक्तीसाठी आपण आपल्या पुढच्या 10-20 हजार लोकांना त्रास देतो, हे मोठं पाप आहे आणि हे असं पाप तुम्ही कधी करू नका आयुष्यामध्ये. हे माझ्याकडनं नवीन शिकवण घ्या तुम्ही की एका व्यक्तीसाठी 10 व्यक्तींना दुखवू नका, नाहीतर देव आपल्याला माफ करणार नाही.
मी रडले, मी खूप विचार केला आणि त्यातनं मला हेच मिळालं. मी अक्षरशः न जेवता वगैरे सुद्धा झोपले असते, पण माझं मला उत्तर मिळालं. युनिव्हर्सनं मला उत्तर दिलं, तू चुकली आहेस, तू एका व्यक्तीकडे लक्ष the less आणि 10,000 जणांना तुझी वाट पाहायला लावलीस ना, तू चुकलेस. हे उत्तर मला माझ्या साईबाबांनी पण दिलं, युनिव्हर्सनं पण दिलं आणि त्याची माफी मी तुम्हाला आज मागते. कालचा मूड माझा काही स्पेशल होता काल, म्हणजे मी चिडले किंवा काय झाले किंवा आले नाही ह्याच्यासाठी की मी खूप सारे प्रोडक्ट्स तुमच्यासाठी आणले. तुम्हाला आधीच सांगितलंय मी की प्रोडक्ट्सनं माझं घर भरलेलं आहे. खूप सारे नवीन प्रोडक्ट्स जे मला तुम्हाला दाखवायचे होते त्याचा कालचा दिवस मी ठरवला होता की काल तुम्हाला ते प्रोडक्ट्स दाखवायचे आणि एक धमाका द्यायचा किंवा एक वेगळा होता. कालचा मूडच माझा वेगळा होता. काल मी विनर ठेवणार नव्हते, काही ठेवणार नव्हते. एक माझं सगळी जी डोक्यात प्लॅनिंग होतं ते खूप वेगळं होतं आणि मला यायला उशीर झाला बाहेरनं आणि त्याच्यामुळं <coughs> तोपर्यंत काहीतरी तयारी असावी बाबा, ट्रायपॉड लावावा, लाइटिंग लावावी, जी काही आमची तयारी असती लाईव्हला यायच्या आधी वस्तू ठेवाव्यात, ही तयारी केली नाही त्या व्यक्तीनं. त्याच्यामुळं माझा मूड गेला की आपण एकटंच कुठपर्यंत लढायचंय. जर आपल्या मागं फक्त आपल्या पतीची साथ आहे, आपण कुठपर्यंत लढणार, आपण काय करणार. बरं, बाहेर पडल्यावर कामामध्ये 100 प्रॉब्लेम येतात, तेही डोक्यात असतात आपल्या, आणि वर घरी आल्यावर काही तयारी नाही किंवा काय तुम्हाला मला आता बोलायचंच नाहीये त्या विषयावर, त्याच्यामुळे मी बोलत नाही. त्यामुळं फक्त माझा मूड गेला आणि मी तुमचा मूड घालवला, त्यासाठी खूप खूप सॉरी. पण आज मी नवीन उमेदीनं पुन्हा एकदा लाईव्हला येत आहे 8:30 वाजता. आज जरूर वाट बघा. ज्यांची ज्यांची मनं दुखावली असतील, अगदी सीमाताईंपासनं, गीतापासनं, लताताईंपासनं नवीन एवढ्या मैत्रिणी झाल्या आहेत ना की मला त्यांची श्रद्धा असेल किंवा खूप जणी आहेत, खूप जणी आहेत, माझी नावं पण अजून पाठ नाही आहेत, की त्यांचे एवढे मेसेज आले, ताई प्लीज उत्तर तरी दे. आणि मी कुणालाही उत्तर द्यायच्या ह्याच्यात नव्हते, कारण मी एवढ्या जवळच्या आहेत त्या सगळ्या मेसेज करणाऱ्या मला की मी रडले असते त्यांच्यापाशी आणि त्यामुळे त्यांना त्रास झाला असता की ताई लाईव्ह का नाही आली. सीमाताईंचे तर कंटिन्यू 4-5 मेसेज आले की ताई काय झालं ग, ताई काय झालं ग म्हणून. तर सगळ्याच तुम्ही कुणाचं नाव घ्यायचंच हे नाहीये की सगळ्यांनाच काल झालं असेल तसं, की कधी ताई स्टेटस टाकत नाही, पहिल्यांदा ताईनं स्टेटस टाकला आणि ताई गायब कुठे झाली. तर हे सगळं माझ्या आयुष्यात काल झालं, त्याच्यामुळे मी चुकले. काही नाही, कुणाची चूक नाही, मी कुणालाच नावं ठेवत नाही. मी चुकले स्वतः की तुमचा विचार करायचा टाकून मी एका व्यक्तीचा विचार केला, इथं माझी चूक झाली, तर म्हणून मी लाईव्ह फक्त आले नव्हते. आज मी छानपैकी लाईव्ह येणार आहे. दुसरी गोष्ट, वैशू तुझी साडी मी नेसलेली आहे आणि ही साडी घालून काल मला व्हिडिओ करायचा होता. या साडीचा ब्लाऊज, साडी फॉल पिको हे सगळं काल मला मिळालं. तिथं फिटिंग वगैरे बघायला थोडासा अजून वेळ गेला, पण डोक्यात एकच होतं की आज वैशूची साडी घालून आपल्याला लाईव्ह जायचं आहे. तेही माझं नाही झालं.
आज घातली मी. तर वैशू, तुझी एक साडी मी नेसली आहे, दुसरी साडी लवकरच नेसेल. गीता, तुला राग येऊ देऊ नको, तुझा ब्लाऊज अजून शिवून होत आहे, तर तीही साडी मी लवकरच नेसेल. तर वैशू जी माझी मैत्रीण आहे, तिनं मला ही साडी दिलेली आहे आणि मी तिची साडी मस्तपैकी घातलेली आहे. माझा आवडता कलर आहे बॉटल ग्रीन, त्यामुळं मी लवकरच तिचा ब्लाऊज पण लवकर मिळाला. आणि वैशू, तुझ्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. तू व्हिडिओ बघितलाच असशील आणि तुझा मेसेज मला मोठाच्या मोठा आज येणार आहे की ताई असं झालं, ताई तसं झालं म्हणून. तर वैशू, खूप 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 thank you. आणि सगळ्यांना सांगते मी की, आणि वैशू तुला सुद्धा खूप खूप आशीर्वाद. तुझ्या मुलाच्या बाबतीत जी तुझी स्वप्न आहेत, तुझी तब्येत असो, तुझं काही असो, तुझं घर महत्त्वाचं, या सगळ्याला तुझ्या पाठीशी मी उभी आहे आणि तुला खूप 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 आशीर्वाद. तर वैशू अशी आहे की सगळ्या साड्या ती सांगते की सगळ्या साड्या तिच्या माझ्या सेम आहेत. खूप प्रमाणात तिलाही साड्यांचं वेड आहे आणि तिच्या माझ्या साड्यासुद्धा सेम आहेत, अशी वैशू आहे. तर वैशू thank you, खूप खूप thank you. आणि मी तुझी साडी नेसली, व्हिडिओ केला, live करायचा होता नाही करू शकले, बघू आज करीन या साडीवर live, नाहीतर परत परत कधीतरी. पण आज काल नेसायची होती ती साडी मी आज नेसले आणि फ्रेश मूडमध्ये मी छोटीशी अशाला व्हिडिओ केला, इथंही व्हिडिओ केला. तर thank you, thank you, thank you. आता आज सगळ्यांनी नवीन ऑफरचा लाभ घ्या. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, काल पण सांगितलं होतं, आज पण स्टेटसला सांगते की भरभर बुकिंग करा. मी सगळ्याचा रेट एक ठेवणार आहे, त्यामुळं मोठी गोष्ट येईल हाताला, नाही तर छोटी गोष्ट येईल हाताला. आणि नवीन धमाका आहे, नवीन भरपूर काही तुम्हाला मिळणार आहे, तर त्यासाठी तयार राहा आणि लाईव्हला जरूर या. लाईव्हला आज बक्षीस असेल नसेल हे मी सांगत नाही, त्यापेक्षा मला वेगळा धमाका करायचा आहे आज लाईव्हला. काल करायचा होता नाही झाला, आज जरूर करूया. युनिव्हर्सला प्रार्थना करा की आजचा आमचा लाईव्ह व्यवस्थित झाला यासाठी. तर जेवढ्या जणींनी मला मिस केलं त्या सगळ्यांना सॉरी, मी एकदम ठीक आहे. तुम्ही जे मला चौकशी केलीत किंवा जे 8:45पासनं जे मला कंटिन्यू फोन येत होते, मेसेज येत होते, तो तुम्हाला जो त्रास झाला त्यासाठी खूप खूप सॉरी. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर संध्याकाळी 8:30 ते 9:30 live यायला सारिका लाईफस्टाईलला कोणीही विसरू नका. लाईट जाओ काय हो, कमी प्रकाश असो, सगळ्याला तोंड देऊन मी तुमच्यासाठी live ही आज येणारच आहे. तर चला टाटा, बाय बाय.